नमस्कार, मी बाळासाहेब शेटे पाटील. Lokpat YouTube channel मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सहकार, राजकारण, धर्म, अध्यात्म, मनोरंजन अशा विविध क्षेत्रांच्या मुलाखती, बातम्या आणि सारं काही आपल्यासाठी आम्ही घेऊन आलो आहोत.
एकदा ठीक आहे, गुन्हे मागचे काही का असं त्यांच्यावर तुम्ही दरवेळेस त्यांचं नाव देताय. तो माणूस घरामध्ये आहे, लाईट मा लावतोय, दिसतोय त्याच्या फॅमिलीला तिथं, तरी पोलीस प्रशासन का बरं असं करताय? एकदा गुन्हा दाखल असल्यावर सतरा वेळ त्याच्यावरच गुन्हा येईन का? हा मुलगा खंडणी मागतोय, हप्ते गोळा करतोय. याला हे जे बारा मुलं आहे आपल्या जातीचे, त्याच्यापासून तुम्हाला काही त्रास आहे का? बारा मुलांपासून कोणाला काही त्रास आहे का? मग बोललाच पाहिजे ना. तो मुलगा हप्ते गोळा करतोय, कत्ते घेऊन येतोय गावामध्ये. गावकरी का बरं शांत बसताय? पैसे देताय का तुम्हाला कोणी? माझे मिस्टर माझ्या डोळ्यासमोर होते तरी त्यांचं नाव आलेलं, याला मी निषेध करते त्याचा. ते जर बाहेर असते तर ठीक आहे ना, ते घरात असून पण त्यांचं नाव घेताय तुम्ही, मग काय समजायचंय तुम्हाला? तुमच्याकडे फुटेज आहे का काही त्यांचं? आहे का फुटेज? मग काय गुन्हा करताय तुम्ही त्यांच्यावर? ऐन दिवाळी आली लागले तुमचं चालू व्हायला, म्हणजे तुमची तर तुमची दिवाळी जाऊन द्यायची, आमची दिवाळी. बरं, त्याला नेते वगैरे भेटायला जाते, त्या नेत्यांना माहितीये का तो मुलगा कसा आहे? माहितीये का त्यांना? एकच बाजू सांगू राहिले, दुसरी नाण्याची बाजू सांगा ना तुम्ही त्यांना. मी निषेध करते या गोष्टीचा. आणि उद्या जरी माझे मिस्टर आणि त्यांच्या सोबतचे मित्र परिवार सुटून बाहेर आले तर मी पोलीस प्रशासनाला एक विनंती करते की आम्हाला त्यांनी सहकार्य करावे. आता माझे मिस्टर बारा तास बाहेरच असतात चोवीस तासातले, मग आता त्यांच्यावर कॅमेरे बसून घेऊ मी? पोलीस प्रशासन आम्हाला म्हणताय प्रूफ द्या तुम्ही. काय प्रूफ द्यायचं घरात असून? बाहेर तर बाहेर नाही, घरात असून प्रूफ द्या म्हणताय. आता सगळीकडे कॅमेरे बसून घ्यायचे का आम्ही? तर यांच्यामुळे आम्ही बाहेर हिंडायचंच नाही, सोडून द्यायचं बाहेर हिंडणं. उद्या गावात जायचं नाही, घरात बसायचं कुलप लावून. मी पोलीस प्रशासनाला एक विनंती करते, उद्या जरी माझे मिस्टर आणि त्यांचे मित्र बाहेर आले तर आम्हाला तुमच्या सहकार्याची गरज आहे. तुम्ही जो निर्णय घेता तो आम्ही सहमत राहू त्या निर्णयाशी. जय श्रीराम.
यानंतर पप्पू शेठ गडक त्यांनी समोर यायचे. सर्वप्रथम पुरोगामी महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अहिल्यादेवी होळकर, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे या सर्वांच्या ज्यांनी ज्यांनी हे जातीपातीचं विष कमी करण्यासाठी समाजात काम केलं यांच्या विनम्र स्मृतीचं अभिवादन करतो.
या ठिकाणी जे आपण ज्या हेतूने जमा झालो आहे या बहुसंख्येच्या जनतेचं मी सर्व तमाम सोनईकरांच्या वतीने, बारावाड्यांच्या वतीने आभार मानतो. यापुढे अशीच एकजूट राहू द्या. जे काय कोणी सोनईमध्ये जे प्रकरण चालू आहे त्यामध्ये पोलीस प्रशासनाचा पोपट बुवा गावा यांनी सांगितल्याप्रमाणे वेळीच त्याचा बंदोबस्त करावा. जय हिंद, जय श्रीराम.
जय शिवराय. संजय वैरागर हा मुलगा काय चांगला आहे का? डॉक्टर, कपड्याची दुकान, सगळीकडे नाकात दम करून ठेवलेला तो मुलगा आज काही या माणसांवर खोटे गुन्हा दाखल करू राहिला. नितीन शिंदे हा त्या दिवशी नमस्ते दुकानातून कपडे घेऊन आले. आठ वाजता सोनई इथे सोसायटीत बसलेले होते. साडेआठ ते नऊ दरम्यान खरवडी रोड इथे होते. तरी त्यांना बारा वाजता पोलिसांनी तिथून नेले. पण चौकशी करायला पाहिजे नव्हती ना. पोलीस काही सांगतील, पोलीस ते लोक काही सांगतील, तो आज कोणाच्याही नाव घेईन, बरोबर की नाही? उद्या कोणाच्याही नाव घेईन. पोलीस त्यांना घरात उचलून नेतील का? पोलिसांनी त्यांनी दगडफेक केली, कशाबद्दल केली? पूर्ण चौकशी पूर्ण करायला पाहिजे नव्हती. कुठं होता, काय होता, तो कोणाच्याही नाव सांगल. पाणीपुरीवाले सगळ्यांच्या नाकात दम करून ठेवलेला, आया बहिणींवर धक्का मारणारा, न्याय कधी भेटल? आणि जे म्हणतात भगाव लांडे उठाव दांडे, अरे जे आहेत ना ते लांडे, ते आहे म्हणून हे समाज आहे. ते जर नसते तर आया बहिणींना कोणी पळून नेलं असतं. भीमा कोरेगाव हे भीमा कोरेगाव नाही जे हिंदू राष्ट्र होणार आहे, आणि तेच आहे. काही आई बहिणींवर शिव्या देतात, त्यांना काही दहा आहे काय? दहा आयांची औलाद आहे काही आई बहिणीवर शिव्या देतात? ते आहे म्हणून सगळं काही आहे आज, आणि त्यांनाच अटक केलेली आहे आज. जे चांगलं काम करतात त्यांनाच, आणि जे असे आहेत त्यांना असेच पळवलेले, त्यांचंच ऐकत आहेत, दररोज मोर्चे काढतात. कळत नाही का? पहिली पूर्ण चौकशी करावं त्यांना. सीसीटीव्ही कॅमेरे सगळे चेक केलेले, तरी निर्दोष मुलांना सोडत नाही. हा गुन्हा जर केला असेल त्यांना शिक्षा द्या ना. जे निर्दोष आहे त्यांना कशाला अटक करू राहिले तुम्ही? आम्ही नाही म्हणत त्यांना शिक्षा देऊ नका, त्यांना शिक्षा द्या, पण कशामुळे गुन्हा त्यांनी कशामुळे मारला? काय नाही, यांनी काहीतरी बोललं असेल त्यांना, त्याच्यामुळे ते भांडणं झाले ना. समाजवाद, जातीवाद, हा जातीवाद काहीच नाही त्याच्यात, नुसतं त्याला अर्थ. जिथे पोळी भाजत नाही तिथं जातीवाद हा शब्द लावला का? त्यांना कुठेतरी पोळी भाजायची राहते, त्यामुळे त्यांनी जातीवाद लावला. आणि हे निर्दोष मुलं तिथं अटकले कशामुळं? आणि जो गुंडागिरी करतो तो आज मजेत आहे.
त्यांचे व्यवस्थित सीसीटीव्ही कॅमेरे ते सगळे चेक करा आणि त्यांना निर्दोष मुक्त करा. आणि ज्यांनी सा- काही मारलं असेल त्यांना पण ते हे करा. ते आम्ही म्हणत नाही मग हे करू नका, पण त्यांनी पण कशामुळे मारलं, काय कारणामुळे मारलं ते पण पूर्ण चौकशी करा. जय शिवराय.
त्यांचं मनोगत ऐका.
सर्वांना धन्यवाद. मी महेश दरंदले यांची आई आहे. मुलां आमचे मुलं धर्माचे काम करतात, चांगले काम करतात, त्यामुळे आमच्या मुलांना हा त्रास होऊ राहिलेला आहे. माझ्या मुलावर तिसरी केस आहे. माझा मुलगा पहिल्या वेळेस आमच्या घरी शनी शनी शिंगणापूरला दिंडी आली होती. माझा मुलगा तिथं त्या लोक लोकांची सेवा करीत होता आणि इकडं गावात भांडणं झाले त्यावेळेस माझ्या मुलाचं नाव घेतलं. मग असे हलकट गाव गाव गाडे वाढू राहिलेले आहेत इथं. यावेळेस पण माझा मुलगा त्या महादेवाच्या मंदिरात शिवरात्रीच्या कार्यक्रमात तिथं लोकांची सेवा करीत होता आणि इकडं माझ्या मुलावर गुन्हा पडला. याचं कारण काय मला पाहिजे, नाहीतर मी पण सगळ्यांच्या ज्यांनी माझ्या मुलावर गुन्हे दाखल केले ना त्यांच्या नावाने केस ठोकीन आणि मी पण आत्महत्या करीन. मग कुणाही भांडण जायचं जाऊ द्या. आम्ही या आम्ही या सोनाई गावात राहायचं का नाही राहायचं एवढं सगळ्यांनी आम्हाला सांगायचं. आम्ही मांगोड्याच्या कडाला जाता येता मला शिव्या खाऊ खावा लागत, त्यांच्या दबावाखाली वागू राहिले मी. आज दहा बारा दिवस झाले मला कोणी गावातला कुत्रा विचारायला आला नाही. तू बाई तू जेवली का उपाशी राहिली, तुझ्या घरात काही आहे का नाही आहे, म्हणजे हे असं गाव आहे. हे राजकारण काय करायचं या राजकारणाचं? आ तीन गुन्हे झाले माझ्या मुलावर, काही नसताना, पण परमेश्वराचा आमच्यावर काहीतरी आशीर्वाद आहेत, त्याच्यामुळे आमच्या बाजूने परमेश्वर उभा राहणार आहे. आम्ही खोटे खोटे गुन्हे सहन करणार नाही. आणि इथून पुढे आमच्या पोरावर जर गुन्हे झाले तर आम्ही महिला भगिनी सगळ्यांनी उभा राहणार त्यांच्या मागं. त्याला इलाज नाही आज. धन्यवाद.
वाईट कपडे घालितोय, इथून हप्ते गोळा कर, तिथून हप्ते गोळा. सोन्यात लई भाई लोक झाले पण हप्ते गोळा करणार नाही झाले. आणि त्याच्यासाठी ती जनता अरे चाललंय काय ते घोडेवाग परदेशी कोण तो शिया देत होता, हे तोंड बाई मार खातेत, ते तोंड ताब्यात नाही, ते तोंड आणले पाहिजे. आता त्यांचे तोंड चालायचे, आपले हात चालून द्यायचे. आता आपला ते एक आडमेट आहे गणेश, गणेश गडाख, आपलं गणेश चव्हाण. अहो येऊन जाऊन त्याची ती वड्याची गाडी, तिथे वडे माग, बॉलिवूडवाला त्याचे कपडे घ्या. तिथं दो- दोनदा तिने दगडफेक केली, एक भागवत म्हणून आहे, कुशाल कपडे घेते नाना आणि देऊ बिल. मी मला कधी व्हाईट हे टी शर्ट घालून मी, आणि त्यांची दररोज व्हाईट पॅन्ट व्हाईट शर्ट. चाललंय काय? हा? आणि या काय लय साव नाहीये. हे सांगायचे संदीप लांडे दोन नंबर धंदा करतो, आणि ह्यो काय करत होता, ह्यो काय नाही करत होता, ह्यो काय अजून टपरी नाही.
अहो हे गांजा लहान लहान पोरं बिघडत होती नाही गांजा बाई, आणि त्या दिवशी त्याचा असा असा करतोय असा करतोय त्या दवाखान्यात. अरे आम्ही तापला असता तर हे झालं असतं का काही? आमच्यावर बी गुन्हे आहेत, आम्ही केलंय, पण हप्ते हप्ते गोळा कधी केले नाही आम्ही. आणि खुशाल कोणाच्या अरे पेट्रोल चोर, ते पेठातले लोक वैतागले हो. दररोज पेट्रोल चोरी जाते, तिने आता चाव्या केल्यात गाड्यांना, करतील काय? कोणी बोलत नाही. पण त्यांना एकच सांगतो, ही जनता फक्त सोन्यातली आहे. जर जिल्ह्यातली गोळा केली, रोडला जर सुसू केली तर लाटेवाडीच्या खाली सापडतात. एवढं लक्षात ठेवा, ही जनता बा फक्त जनता. सगळ्या सांगतो, जर कोणाकडे हप्ता गोळा करायला आले तर एवढी जनता परत उभी राहिली पाहिजे. कुणी येत आहे? अरे काय चाललंय काय? कुणी येत आहे? आणि लय चांगला, अरे मागचं पान आधी लय चांगला. हा कटाळे लोक त्याला कटाळे. त्या दिवशी पेट्रोल घेऊन उभा होता फटाकडे वाड्याला, म्हणजे दोन दोन हजार रुपये द्या, त्याचा पेट्रोल होतील, पेट्रोल होतील. अरे चाललंय काय? सगळ्यांनी हाय असे परत त्यांचं तोंड वाढलं का आपला हात चालून द्यायचा, काहीच बोलायचं नाही, नुसतं तोंड आणायचं. धन्यवाद.
तुमच्याकडे सर काही पुरावा नाही, तुम्ही फुटेज आम्हाला दाखवा का हे तिथं होते. बाबा आपल्या सोनारच्या दुकानामधले फुटेज पहा, कोण कोण होते, त्यांचे नाव असते सापडले तर आम्हाला त्याची काही हरकत नाही. पण तुम्ही जे बोगस नाव घातलेले हे नाव तुम्ही जर पंधरा दिवसात वगळले नाही तर याच्यापेक्षा दुप्पट मोर्चा हे तर काढला जाईल अशी मी पोलीस स्टेशनला विनंती करतो. पण तुम्ही याची शहानिशा करून या पोरांचे नाव कमी करावे अशी विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर बेलेकरवाडीचे सरपंच कानिप भाऊ येळवंडे हे आपलं मनोगत व्यक्त करेल.
आज या ठिकाणी ठिकाणी उपस्थित राहिलेला आहे आणि महेशच्या आईना आत्ताच सांगितलं का मी एकटी आहे. आई तुम्हाला शब्द देतो, शिवाजी महाराजाची शपथ घेऊन शब्द देतो, हे सगळे धर्मरक्षक तुमच्या पाठीशी ठामपणे उभे आहेत. ज्या त्या वेळेस अन्याय होईल त्या त्या वेळेस दुप्पट ताकदीना सोनई गावची जनता ही तुमच्या पाठीशी उभा राहिल्याशिवाय राहणार नाही. आणि माळी साहेब आणि मेढे साहेबांना मी या ठिकाणी विनंती करतो, आपण रील्स वगैरे पाहतोय आता सध्या नाशिक जिल्ह्यामध्ये काय चालू आहे, कायद्याचा जिल्हा नाशिक जिल्हा, आता कायद्याचा जिल्हा अहिल्यानगर जिल्हा झाला पाहिजे. आणि सोनई गावामध्ये दादा झालेला नाही आणि दादा कोणी होऊन देणार नाही हे गाव, एवढं लक्षात ठेवा. दादा जर कोणी होत असेल तर हे हिंदू धर्मरक्षक सर्व एक ताकदीना त्या दादाची दादागिरी मोडून काढतील. आणि हे आमचे धर्मरक्षक इथून पुढे कोणी दादा नाही, सगळे भाऊ आहेत, एका आईचे बहिणीचे हे सगळे भाऊ आहेत आणि तितक्याच ताकदीनं त्या आई आणि बहिणीच्या पाठीमागं उभा राहतील. आम्हाला वाईट बोलण्याचे संस्कार दिलेले नाही.
तुम्ही वाईट बोलता, काय बोलता, सभा घेता, मोर्चे घेता, तुम्ही अवश्य घ्या, पण आई आणि बहिणीवर बोलण्याचा अधिकार तुम्हाला घटनेने दिलेला नाही, हे लक्षात ठेवा. तुम्ही बाबासाहेबांचं नाव घेऊन आमच्या आई बहिणीची आबरू तुम्ही वेशीला टांगता, मग आता लखन भैयांनी सांगितल्याप्रमाणे तुमचं तोंड चालल आणि आमचे हात चालतील, लक्षात ठेवा. ज्या दिवशी आमचे हात चालतील त्यावेळेस कपडे सुद्धा सापडणार नाही तुम्हाला, एवढं लक्षात ठेवा. आणि मी पोलीस प्रशासनाला या ठिकाणी या निमित्त विनंती करतो, जास्त वेळ काही घेणार नाही. आमच्या ज्या बांधवांवरती खोटे अॅट्रॉसिटीचे गुन्हे दाखल केलेले आहेत ते तुम्ही त्वरित मागे घेण्याची तुम्हाला या सर्व हिंदू बांधवांच्या वतीने विनंती करतो. आणि ते गुन्हे तुम्ही जर मागे घेतले नाहीत तर याच्यापेक्षा कितीतरी मोठं आंदोलन अहिल्यानगर जिल्ह्याच्या एस पी ऑफिसवर आम्ही केल्याशिवाय राहणार नाही, हे लक्षात ठेवा. जय हिंद.
या मोर्चासाठी उपस्थित असलेले सर्व बांधव, खऱ्या अर्थानं मी आल्या आल्या मला बोला म्हणून सांगितलं होतं, परंतु मला काही तुमच्या तोंडून ऐकायचं होतं की नेमकं घडलंय काय. आणि मग आता बाबा सर या ठिकाणी संदीपचे वडील बोललेले, या ठिकाणी पोलीस माळी साहेब माळी साहेब जरा दोन मिनिटं इकडे या. मला भारत जातीला दम देत असन किंवा आमच्या जातीवर अन्याय करीत असन तर मीच तो एक हिंदू धर्मरक्षक आहे. मी त्या ठिकाणी आलो. माळी साहेब, मला तुम्हाला एक गोष्ट अशी विचारायची की या ठिकाणी जे कृत्य घडलं, ज्यांनी ते केलं त्यांच्यावर तुम्ही गुन्हे दाखल केले, ती गोष्ट या लोकांनाही मान्य आहे, ती गोष्ट मलाही मान्य आहे. परंतु जे मुलं इथं नव्हते त्यांच्यावर तुम्ही गुन्हे दाखल केले, फुटेज देऊन सुद्धा गुन्हे दाखल केले, याचं कारण जरा कृपया तुम्ही सांगितलं पाहिजे. आणि मग मला एक सांगा, मला एक सांगा तुम्ही, ते लोक पोलीस स्टेशन मध्ये आले होते, पोलीस स्टेशनच्या टेबलावर ते लोक बसले, तुम्ही त्या ठिकाणी डिपार्टमेंटचे लोक निघून गेले. अरे तुम्ही जर तुमचं स्वतः जर संरक्षण करू शकत नाही तर आमचं संरक्षण काय घंटा करणार आहे?
आम्ही डिपार्टमेंटच्या विरोधात नाही, तुम्ही आमचेच माणसं आहात, परंतु कृपया हे आज अख्खं गाव बंद ठेवून भर पावसात हे लोक, ह्या माता भगिनी या ठिकाणी आल्यात, हे सगळे लोक पावसात उभे, हे खोटं कृत्य घडलं म्हणूनच हे लोक पावसात या ठिकाणी बसले. नाही तर जर तशी परिस्थिती असती तर मला वाटतं तुम्ही एखाद्याला पाच हजार रुपये रोज देऊन सुद्धा इथं बोलवलं तरी कुणी आलं नसतं. परंतु हे घडलंय, तुम्ही हे प्रकरण न वाढवता माझी तुम्हाला विनंती आहे की जे फुटेज तुम्हाला भेटले त्या आधारे तुम्ही ताबडतोब तपास करून ते जे खोटे गुन्हे दाखल केले ते शंभर टक्के मागं घ्यावं लागतील तुम्हाला. ते मागं घेतल्याशिवाय जमणार नाही. तुम्हाला वाटत असेल आज सोनई आली, तुम्हाला चार दिवसाची मुदत देतो, चार दिवसात जर तुम्ही हे खोटे गुन्हे मागं घेतले नाही तर तुम्हाला नगर जिल्ह्याची शिवसेना या ठिकाणी आल्याशिवाय राहणार. तुम्ही त्यांच्या पाठीमाग ठामपणे उभं राहणार म्हणजे राहणार. कारण मी ते व्हिडिओ क्लिप ऐकल्या, ती गलिच्छ बोलणं, ती पद्धत काय मला पटत नाही, मी कोणाला वाईट बोलणार नाही, परंतु डिपार्टमेंट म्हणून आमचा विश्वास तुमच्यावर आहे, तुम्हीच याला वाचा फोडावी आणि जे खोटं कृत्य घडलं ते कृपया करून तुम्ही चार दिवसात मागं घ्यावा एवढीच विनंती करतो आणि थांबतो.
एकोणीस तारखेला ती घटना घडलेली आहे. रविवार रविवारचा दिवस होता. मी देखील त्या घटनेचा साक्षीदार आहे बऱ्यापैकी. घटना खरी आहे, ठीक आहे, पण काही नावं जे चुकीचे जे टाकले गेलेले आहेत त्या अनुषंगाने जे फुटेज जे सीसीटीव्ही फुटेज जे दिलेले आहेत त्या फुटेजची पडताळणी चालू आहे. माननीय एस पी सरांच्या अध्यक्षतेखाली सदर गुन्ह्याचा तपास जे आहे उपविभागीय पोलीस अधिकारी S D P O sir Shevgaon माननीय राजगुरू साहेब करताय आणि जे काही खोटे नावं त्यात टाकले गेले असतील त्या फुटेजची पडताळणी चालू आहे आणि त्यातून ते नावं नक्की ते सत्यता पडताळून ते वगळण्यात येतील. फक्त मी फक्त मी आपण नागरिकांना आव्हान करतो की आपण सर्वांनी शांतता या गावाची टिकून ठेवावी, एवढंच माझं या ठिकाणी आपल्याला आव्हान राहील.
सोन्यामध्ये एक धर्मसभा आयोजित केली. त्या धर्मसभेने प्रत्येक जणाची इथं झोप उडवलेली आहे. त्याच्यानंतर हे सगळ्यांना टार्गेट केलेलं आहे. त्याच्यानंतर आपल्या सोन्यामध्ये एक घटना घडली होती. दहा दहा वर्षाच्या मुली होत्या, दहा दहा वर्षाच्या. इथं चर्च आहे बेलेकरवाडीला. त्या दहा दहा वर्षाच्या मुलींवर सत्तर सत्तर वर्षाच्या म्हाताऱ्याने बलात्कार केला. ती घटना हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांना कळाली, संदीप भाऊ लांडे यांना कळाली. त्या घटनेचं त्या आईच्या पाठीमाग आम्ही सगळे मुलं खंबीरपणे उभा राहिलो. आणि त्यांचा जो पास्टर आहे जिल्ह्याचा गंगावणे, त्याला आठ महिने जेलमध्ये राहावं लागलं. किती महिने? आठ महिने. तेव्हापासून हे सगळे गँग आहे ना धर्म परिवर्तन केलेले, जे स्वतःला म्हणतात ना आम्ही बाबासाहेब आंबेडकरांचे अनुयायी आहोत, तर त्यांनी सगळ्यांनी हे बाकीचे जे घोडेगावमध्ये जे कुत्रे बोलत होते ना, ते नगरचा आला, अरे मस्के तुला खायला दाणे आहे का घरी? आणि तो काय म्हणतो, आम्ही सोने देऊन भीमे कोरेगाव करू. अरे आम्ही सगळ्या जातीच्या लोकांना घेऊन हिंडणारे मुलं आहोत, आमच्यात काम करणारे सगळ्या जातीचे मुलं आहेत. आम्ही कधीही जातीभेद केला नाही. आणि आम्ही जर जातीभेद केला आणि आम्ही जर आमची पाटीलकी दाखवली ना, अरे तुम्ही खायला मागवतो खायला, हे ध्यानात ठेवा. त्याच्यानंतर घडली दुसरी घटना अक्षय शेटे बरोबर. आता ती घटना काय झाली तुम्हाला सांगतो. आपले शिवाभाऊ यादव आहे, ते इथं शाळेत कामाला आहे, आणि गणेश चव्हाण. तर सोनईवरून कांगोनीला एक वयस्कर जोडपं चाललं होतं आणि यांचेच इथले वाड्यातले ना दोन पोरं चालले होते. तर त्यांनी त्या गाडीला धक्का मारला, तर त्या आजी खाली पडल्या तिथं. आणि खाली पडल्यानंतर पण हे त्यांना तिथं दमदाटी करायला लागले. आणि हे जे मुलं होते का, मग त्यांना विचारलं का तुम्ही दादागिरी करू राहिले, तर तो काय म्हणतोय, आम्ही गोंड्या भाईचे माणसं आहोत, गोंड्या भाईचे. काय म्हणतो? गोंड्या भाईचे माणसं आहे. तिथं होता अक्षय उभा, गणेश होता. तुम्ही सांगा एखाद्या वयस्कर आजीवर म्हणा असा प्रसंग असं तुम्ही माझ्या पाहणार आहे का? माझ्या पाहणार आहे का? नाही पाहणार. मग अक्षयला कुठेतरी काहीतरी वाटलं, मग तिथं यांचा हा गोंड्या भाई आहे का असा धू धू धुतला यांनी, असा उलटा सुलटा करून आणला. त्या दिवशी अक्षयचा जन्मदिवस होता. संध्याकाळी तो गावात येत होता, तिथं चौकामध्ये खाली तिथं गेला ह्यो गोंड्या, तिथं कैती होती. आता बघा बर का, एकदम भेतरा आहे, भेतरा आहे तो, कारण की ती वार करायचं ना, डायरेक्ट जायचं ना समोर, थोडी गाडी पुढे घेतोय, थोडी गाडी पुढे घेतोय, एकदम जवळ जातोय आणि मग कोयती गाडीतोय. मग अक्षय तिथं वार केला. आणि तुम्ही त्याला समाजसेवकची उपमा देता का? हा, ही पण त्यांनी पाठीमाग घातलं. आता तुम्हाला सांगतो, गणेश चव्हाण त्याचं वडापावचं दुकान आहे, तिथं यातून हे ना गोंड्या तीन तीन चार चार चक्रा तिथं घालीत होता. दिवाळीच्या दोन दिवस आम्ही आणि सगळे मुलं तिथं बसलेलो होतो. तिथं येतोय, गाडीचा रेस करतोय, तिथं खुन्नच करून जातोय. त्याच्यानंतर राजू मोहिते यांनी डिपार्टमेंटला फोन करून सांगितलं होतं, काय हो इथं हिंडतोय म्हणून तुम्ही त्याला पकडा. त्याच्याकडे खंडणीचे गुन्हे दाखल आहे, बरोबर आहे का नाही? तो सोनेत काय करीत होता? हा, डिपार्टमेंट काय करीत होतं? आमच्या मुलांकडून एखादी चूक झाली का तुम्ही पार त्यांच्या घरात घुसाता? हा, घरात घुसाता तुम्ही. हा, आणि पार इथं गुन्हे घेऊन हिंडतो, इथं गुन्हे दाखल असले तरी. पोलीस प्रशासनाला माझी विनंती आहे, त्यांनी जर आता सोनेमध्ये कोणत्या व्यापाऱ्याला जर ताण दिला तुम्हाला समोर समोर सांगतोय, आता तरी त्याचे पाय मोडले सगळ्यांनी. आम्ही काय मोडले? पाय. परत त्याला जिवंत ठेवणार नाही, हे ध्यानात ठेवा. आणि नंतर काय कायदा सुव्यवस्था बिघडन याला प्रशासन जबाबदार आहे. मग तिथून तो डिपार्टमेंटला फोन केला, तो जय श्रीराम पान स्टॉलवर उभा होता.